खूप दिवसांनी भेटला. कुठे, कसं, काय चालू आहे आजकाल तुझं? हं?
नाक चालू आहे का तुझा?
अबे कोटी का काम चालू आहे म्हणलो.
काय नाही चालू आहे बे, आराम चालू आहे.
आराम?
तू का म्हणतेस?
आपला बी आराम चालू आहे भाऊ. पुण्यामध्ये पाच दिवस काम करायचा, I T engineer आहो, मस्त ए सीमध्ये बसायचा, ऐशची जिंदगी जगायचा. तुझं मग, तुझं काय काम चालू आहे?
माझं काम? मी कुठं काम करतो?
हां?
<laughs> नो काम, आराम.
आराम नाही रे, फॉरेन क्लायंट असतात, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करा, मीटिंग करा, इंग्लिशमध्ये बोला, काम करा, मग कोडिंग करा, ते जावा पायथॉनमध्ये वगैरे असते रे काम. आराम नसतो आम्हाला.
मी माझ्या का जातो, पंधरा मिनिटात एक पत्र टाईप करतो. टाईप झाला, संध्याकाळी निघाला आपला बांधीवर जातो शेतावर.
हां.
शेतावर गेलो का एक नंबर धामण दिसते, मग धोंड्या, दोन तोंड्या, नाग, घोणस.
अबे पायथॉन म्हणजे साप नाही बे.
हां.
ते एक प्रकारची कोडिंग लँग्वेज आहे, जिथं आपल्याला कोडिंग करावं लागते लॅपटॉपवर, म्हणजे तुमच्या भाषेत ते कीबोर्डवर टायपिंग करावं लागते, टायपिंग.
टायपिंग ना, दुसरा नंबर आला माझ्या जिल्ह्यातून, दुसरा.
ते ठीक आहे रे, पण आम्ही चांगला काम केला तर क्लायंटकडून अप्रेझल मिळते, ते अप्रिशिएट करतात आमचं काम, कंपनीकडून इन्क्रीमेंट होतो, थोडासा पगार वाढवतो रे आमचा.
माझा सत्कार झाला होता भर चौकात सरपंचाकडून, ट्रॉफी भेटली होती. येतं मेडल, येतं मेडल लावलं होतं ना त्यानं.
चांगला आहे, पण आम्हाला शनिवार रविवार सुट्टी असते रे हप्त्यातून.
सेकंड सॅटरडे, फोर्थ सॅटरडे, रविवार, संक्रांत, दिवाळी, भाऊबीज, रक्षाबंधन, गोपाळकाला, हां, दसरा, बैलपोळा, पूर आला तर सुट्टी, गारा पडल्या तर सुट्टी, हा थंडी जास्त पडली तर सुट्टी, नागपंचमीला सुट्टी. ती तुम्हाला राहते का पायथन पंचमीची सुट्टी? त्या अवस्था.
अबे सुट्ट्या तुमच्या इथे गावात सुट्ट्या बे, आम्ही राहतो पुणे. पुणे तिथं काय होणे. अबे फ्लॅटमध्ये राहतो, बॅचलर लाईफ जगतो, इंडिपेंडंट राहतो, कोणाची रोकटोक नाही, काही नाही. शनिवार रविवार आला का मिसळपाव खायचा, डोंगर, पहाड, किल्ले, नद्या, धबधबे पाहायला फिरायचं. तुम्ही का फिरता बे इथे गावात?
अबे सकाळी उठतो, तर्री पोहा खातो, जॉबवर येतो, जॉबवरून घरी जातो, मा घर येतं, मा जॉब येतं, घरी जातो, आयतं ताट येते, माय म्हणतेस का खातेस, मग मी म्हणतो कोंबडा खायचा, मग घरचा कोंबडा कापतो, कापलो, मित्राला बोलवतो, घराच्या मागं शेती, शेतीवर जातो, खंबा आणतो, बसतो, येतो, एक नंबर.
अबे काय एक नंबर बे, बांध्यावर जाता तुम्ही. अबे आम्ही विकेंडमध्ये पोरी घेऊन पबमध्ये जातो, क्लबमध्ये जातो, नाचतो बे त्याच्यासोबत आम्ही. अबे पाच गर्लफ्रेंड आहेत, पाच गर्लफ्रेंड, प्रत्येक विकेंडले अलग पोरगी, प्रत्येक विकेंडले अलग गर्लफ्रेंड. अबे तुम्ही का जगाल बे ते? तुम्ही का जगाल बे ते? का झण जिंदगी आहे तुमची?
दहा दहा पोरीचे रिश्ते आल्या मला, सब सावकाराच्या पोरी, दहा एकर, वीस एकर, शंभर एकर जमीन अशा पोरी आहेत, डॉक्टर इंजिनियर पोरी आहेत, सब माझ्यासाठी थांबून आहेत. मी जिच्यावर हात ठेवीन ना ते माझी आहे आता.
कॉल येत आहे मित्रा मला मॅनेजरचा. आय टीमध्ये आहोत ना, कामावर राहते बे.